श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हरितालिका हे पूजन आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं. अगदी कुमारी आणि सौभाग्यवती दोघीही हे व्रत धरतात आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी किंवा चांगला पती मिळावा म्हणून याचं पूजन केलं जातं. त्याचप्रमाणे पार्वतीनं शंकरासाठी हे व्रत केलेलं होतं फक्त पानांवर म्हणून पत्रीला ह्याच्यामध्ये जास्त महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर आता जो व्हिडिओ मी दाखवणार आहे तो मी आधी शूट केलेला आहे. त्यामुळं तुम्हाला त्याच्यातली तारीख किंवा वार हे तुम्ही समजून घ्या. या वर्षीची तारीख वार त्यामध्ये फक्त तुम्ही हे करा. पूजा कशी करावी हे तुम्हाला महत्त्वाचं मी दाखवणार आहे आणि ती पूजा तुम्ही बघा कशी मांडायची कशी काय याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. पुढे आता तो व्हिडिओ बघा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल मस्त असाल स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. लवकरच येत आहे हरितालिका पूजन आणि त्याचीच पूजाविधी आज तुम्हाला संपूर्ण मी दाखवणार आहे. घरातल्या घरात साध्या पद्धतीने कशी पूजा करावी कशी मांडणी करावी त्याचाच व्हिडिओ आज आहे. तर सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आता या ठिकाणी मी सगळ्यात आधी करून घेतली आहे वाळूची पिंड. ही वाळू स्वच्छ धुतलेली आहे आणि याची पिंड दोन चौरंग मिळून एक चौरंग असा मांडलेला आहे आणि अशी चौरंगावर उत्तरमुखी पिंड व्यवस्थित मांडून घेतलेली आहे. त्याला मध्ये भस्म लावलेला आहे अक्षता वाहून घेतलेल्या आहेत. म्हणजे मी पिंड वाहून त्याला शुद्ध करून घेतलं आहे त्याच्यावर गंगाजल वाहिलेलं आहे. जरी आपण वाळू धुवून घेतली तरीही गंगाजल वगैरे शिंपडून मी छानपैकी पिंड मांड पिंडी म्हणजे शिवपिंडी वाळूच्या पिंडीला ज्यांच्याकडे आता आमच्याकडे ह्या हरताळिका पूजनाचं खूप महत्त्व आहे पण तुमच्याकडे या हरताळिका नसतील तर तुम्ही काय करायचं अशी वाळूची पिंडी मांडायची आणि त्यानंतर या दोन सख्या आता या म्हणजे या दोन पार्वती आणि हे म्हणून तुम्ही इथं दोन वाळूच्या अजून राशी ठेवायच्या आणि गणपतीची पण रास ठेवली तरी चालते. मी तर आपल्या खऱ्या गणपतीची म्हणजे मूर्तीची पूजा करणार आहे. आमच्याकडे या हरताळिकांना जास्त महत्त्व आहे हरताळिका पूजनेमध्ये आणि या पिंडीला महत्त्व आहे. काही ठिकाणी गंगा गौरी अशा वेगवेगळ्या त्यांच्या सख्या असं देखील बनवायची पद्धत आहे. तुमच्याकडे तसं बनवत असतील तर बनवा. आता मी ही पिंडी बनवून घेतली आहे.
संपूर्ण मांडून दाखवली असती तर अतिशय वेळ गेला असता. म्हणून मी अगदी थोडक्यात तुम्हाला कशी पिंडी तयार करायची ते दाखवली आहे. छान मोठी पिंडी मी तयार करून घेतली आहे. आमच्या गावाकडं जेव्हा पूजा असते तेव्हा आमच्या घरी सगळ्या गावातल्या बायका येतात आणि आमची एकत्र पूजा असते. पण यावर्षी मी सांगलीत राहते त्यामुळं माझी मलाच पूजा करायची त्यामुळे मी तुम्हाला आत्ताच मांडणी करून दाखवत आहे. तर आता सगळ्यात आधी आपण दिवा प्रज्वलित करून घेऊया. या ठिकाणी मी पिंडीला चंदन लावून घेते सगळ्यात आधी या पिंडीची पूजा करताना थोडंसं पाणी फुलानं शिंपडून घ्यायचं. गंगाजल. त्यानंतर थोडंसं दूध. अगदी थोडंसं. ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय. त्यानंतर भस्म. भस्म किंवा आपल्याकडे जे काही उपलब्ध असेल ते. फुलं. आता पिंडीला वरचा म्हणजे लिंगाचा आकार यावा म्हणून एक असा ग्लास घ्यायचा आणि तो दिव्यावर किंवा कापूर असतो ना आपला त्या कापुरावर काळा करून घ्यायचा. मी आधीच घेतला आहे बघा असा दिवा म्हणजे ही पिंडीचा वरचा आकार जो आपल्याला देण्यासाठी हा ग्लास स्टीलचा फक्त कापुरावर मी असा ठेवून काळा करून घेतलाय. त्याला अशा छान तीन रेषा उमटवून घेतल्यात या अशा. हे बघा आता ह्याला मी हे सगळं दाखवत का नाही बसले का तर व्हिडिओ मोठा होईल आणि तो असा मध्ये ठेवायचा आहे. म्हणजे बरोबर पिंडीचा आकार अतिशय सुंदर पिंड दिसते. आणि त्यानंतर आपण आता ह्याला फुलं वाहून घेऊयात बेलपत्र वाहून घेऊयात. ओम नम शिवाय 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 ओम नम शिवाय. आता आपण बेलपत्र वाहून घेऊया. ओम नम शिवाय ओम नम शिवाय. आणि या सगळ्याच्या आधी म्हणजे दिवा लावला. दिवा लावल्यावर लक्षात घ्या गणपती पूजन करून घ्यायचं आहे जे मी तुम्हाला आत्ता दाखवायचं राहून गेले. सगळ्यात आधी दिवा लावायचा. त्यानंतर आता मी हा गणपती पूजेतलाच आणला आहे त्याच्याखाली थोडीशी फुलांच्या पाकळ्या ठेवते आणि गणपती पूजन करून घेऊया. हा शिवपिंडीच्या आधी करायचं लक्षात घ्या. मी तर छोटासा गणपती माझा जो आहे तो ठेवलेला आहे. याची पूजा घरातच झालेली आहे ऑलरेडी तुम्ही करताना तीर्थ म्हणजे पाणी स्नान घालून घ्यायचं आणि त्यानंतर गणपतीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं.
गणपतीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीला लाल रंगाचं फूल वाहून घ्यायचं. दुर्वा वाहून घ्यायच्या. गेज वस्त्र वाहून घ्यायचं. अशा प्रकारे गणपती पूजन दीपपूजन गणपती पूजन दिव्याला सुद्धा आपण फूल वाहून घेऊया. दीपपूजन झालं की गणपती गणपती पूजन झालं की ही पिंडी तयार करून घ्यायची. त्यानंतर पिंडीची पूजा करायची विधिवत. आणि त्यानंतर गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. परी तो तांब्या दे. हे बघा या ठिकाणी मी गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेते नैवेद्यम समर्पयामी. आता हरताळिकेची पूजा करून घेऊया. हरताळिकेला बसवायला मी फुलांचं आसन करते या ठिकाणी. अक्षतांचं आसन केलं तरी चालेल फुलांचं आसन केलं तरी चालेल. आणि याच्यावर आपण आता आपल्या हरताळका देवी बसवून घेऊया. अशा प्रकारे. या हरताळका देवीची पूजा करून घेऊया. सगळ्यात आधी फुलानं पाणी शिंपडून घ्यायचं. शुद्ध करून घ्यायचं. गंगाजल असेल तर गंगाजल नाही तर साधं जल. दोघींनाही. त्यानंतर दोघींनाही हळदी कुंकू व्हायचं. ओम नम शिवाय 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 ओम नम शिवाय. आता आपल्या या तयार केलेल्या पिंडीला सुद्धा गेज वस्त्र घालूया. हरताळिकेला सुद्धा गेज वस्त्र घालूया. त्यानंतर कलश पूजन करून घेऊया. कलश पण मी मांडून ठेवलेला आहे. खाली तांदळाची रास घालून गणपती कलश बसवायचा. कलश पूजन करून घेऊया. कलशाला सुद्धा हळदी कुंकू फूल. सगळं त्या कलशामध्ये मी एक सुपारी एक रुपयाचं नाणं हळदी कुंकू अक्षता फुलं असं कलशामध्ये घातलेलं आहे. पाच विड्याची पानं त्याला ठेवलेली आहेत आणि त्याची पूजा करून घेऊया. त्यानंतर दोन किंवा पाच विडे तुमच्या इथे जशी पद्धत आहे तशी ठेवायचे.
आमच्या इथे दोन विड्यांची पद्धत आहे. त्याच्यावर सगळं हे सुपारी हळकुंड वगैरे सगळं ठेवायचं. पाच पाच दोन दोन जशी आपल्या आपल्या इथं जशी पद्धत आहे आमच्या इथं दोन विड्यांचीच पद्धत आहे. त्यामुळे मी दोनच ठेवते. खारका सुपारी आणि बदाम. एक कुलदेवीचा आणि एक हरताळिकेचा असा विडा आपल्याला ठेवायचा आहे. किंवा तुमच्या इथं पद्धत असेल तर गणपतीचा अजून एक वगैरे तुम्ही ठेवू शकता. हा झाला विडा. आता यानंतर सगळ्यात महत्वाचं काय लागतं? सगळ्यात महत्वाची लागते ती देवीला पत्री. पत्री म्हणजे सोळा झाडांची पाच पाच पानं. मी आता थोडीशीच आणलेली आहेत कारण आत्तापासूनच आपल्याला पानं तोडायची नाही आहेत हरताळकेला अजून वेळ आहे. ही पानं विकतही मिळतात तर मी ही सगळी बघा अशी पानं जमा केलेली आहेत आणि ह्याच्यात पण आहेत अजून पण मी आत्ता थोडीशीच वाहणार आहे. आघाडा ह्याला आघाडा म्हणतात. ओम नम शिवाय. असं ओम नम शिवाय म्हणत म्हणतच या पत्री वाहून घ्यायच्या. ओम नम शिवाय ओम नम शिवाय. पाच पत्री वाहिल्यात तरी बास आहे. ओम नम शिवाय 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 ओम नम शिवाय. अशा प्रकारे पत्री वाहून झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला जे काही हवं ते फुलांनी डेकोरेशन करून घ्यायचं. आता मी पिंडीच्या भोवती थोडंसं करून घेते. ओम नम शिवाय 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 ओम नम शिवाय. अशा प्रकारे बघा मी पिंडी सजवून घेतली आहे. या दोघींना एक गजरा घालून घेऊया हरताळका मातेला. अशा प्रकारे आपली ही पूजा आपण अशी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हरताळका मातेला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता त्या दिवशी अर्थातच उपवास असतो म्हणून मी इथं राजगिराच्या लाडूचा नैवेद्य ठेवत आहे. ओम नम शिवाय नैवेद्यम समर्पयामी. आणि हे झालं की आपल्याला आरती करायची आहे. आता आरती करायच्या आधी आपल्याला देवीची ओटी भरायची आहे कारण ही हरताळिका देवी आहे. त्यामुळे हिची ओटी भरायची आहे. ओटी आणि शृंगाराचं सगळं सामान असं एकत्रच मिळतं ते आणा किंवा घरात तुम्ही जमा केलं तरी चालेल. पुन्हा एकदा आपण या हरताळिका देवीला हळदी कुंकू लावून घेऊया.
आणि तिच्या पुढे आपल्याला ही ओटी ठेवायची आहे. ही अशी ओटी ठेवून घ्यायची आहे. ह्यात सगळं शृंगाराचं सामान आहे. आता ज्यांना हरताळकेची पूजा अगदी संपूर्ण सुरुवातीपासून करायची आचमन वगैरे सुद्धा करतात. पण मी साधी पद्धत का दाखवली? का तर हे सगळ्यांना करता यावं. यामध्ये अगदी सगळी तयारी कशी करायची का पूजा करायची हे सांगितलेले ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. वटसावित्री मंगळागौरी आणि हरताळिका ही महाराष्ट्रीय स्त्रियांची अतिशय आवडती व्रते. त्यातही हरतालिका व्रताचे खास असे वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता शिव व पार्वती पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पती दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन तिने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले. नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्मली आणि उग्र तप करून पुन्हा ती शंकराची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढ निश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती हा आर्य स्त्रियांचा महान आदर्श. म्हणून तिची पूजा करून तिच्यापाशी पतीला उदंड व आरोग्य मागवायचे मागावयाचे आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राहण्यासाठी तिची प्रार्थना करावयाची असे हे व्रत आहे. कोणतेही व्रत यथाविधी यथासांग पार पाडावे असे उपासकांना वाटणे स्वाभाविक आहे. परंतु दिवसेंदिवस पूजा सांगणारे भटजी मिळणे आता कठीण झाले आहे. विशेषतः वटसावित्री हरताळिका या दिवशी उपाध्याय दुर्मिळच असतात. म्हणून यापुढे अशा पूजा स्त्रियांनी स्वतःच पूजा किंवा मंत्र किंवा कहाणी वाचून करण्याची वेळ आली आहे. ही हरतालिकेची पूजा त्याच हेतूने लिहिलेली आहे. स्त्रियांना येथील प्रत्येक उपचाराची कृती वाचून व मंत्र म्हणून सगळी पूजा यथासांग करता येईल. तथापि काही दिवस अगोदर त्यांनी जाणणाऱ्याकडून पूजा एक दोन वेळा नीट समजून घ्यावी आणि बारकाईने वाचून ठेवावी. म्हणजे पूजेच्या वेळी काही घोटाळा होणार नाही. मुख्य पूजेबरोबर हरतालिकेची कहाणी आरती आणि उत्तर पूजा दिलेली आहे. त्यामुळे हरतालिका व्रत आचरणाऱ्या स्त्रियांनी हे पुस्तक सर्व प्रकारे उपयुक्त होईल अशी आम्हाला खात्री आहे. हरतालिकेची पूजा कशी करावी हे पण यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर हरतालिकेची कहाणी जी मी तुम्हाला हरतालिकेच्या दिवशीच सांगेन. हरतालिकेची पूजा कथा सगळं म्हणजे त्यांनी अगदी हळदी कुंकू अक्षता कसं लावावं काय करावं सगळं दिलेलं आहे. काहीही तुम्हाला ह्याच्यात वेगळं करण्याची गरज नाहीये. त्यानंतर गणपतीची आरती दिली आहे बघा शंकराची आरती दिली आहे. आणि उत्तर पूजा कशी करायची तर उत्तर पूजा मी तुम्हाला थोडक्यात सांगते की उत्तर पूजा कशी करायची. उत्तर पूजा करताना दही भाताचा नैवेद्य करायचा म्हणजे ही पूजा हरताळकेच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला उचलायची आहे.
त्या दिवशी तुम्हाला याची पूजा करताना थोड्याशा अक्षता वाहून घ्यायच्या त्यानंतर दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर तुम्हाला या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. ही जी वाळूची पिंडी आहे म्हणजे ही जी वाळू आहे ती वाहत्या पाण्यात सोडायची किंवा एखाद्या चांगल्या झाडाखाली घातली तरीही चालेल. त्याच्यावरचा ग्लास घासून स्वच्छ होतो. या हरताळकेचं विसर्जन पण करू शकता गणपती बरोबर किंवा मी तर आता पाच वर्ष ठेवते पाच वर्षांना बदलते. माझ्या या आता जवळजवळ तिसरं वर्ष आहे या हरताळक्यांना मी बदलत नाही. आणि तुमच्याकडे हरताळक्यांची पद्धत नसेल तर नुसत्या पिंडीची पूजा केली तरी चालेल. मात्र ही पूजा आपल्या सौभाग्यवृद्धीसाठी आपल्या मुलांच्या सुखासाठी आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी नक्की सगळ्यांनी करा. हरताळका नसतील तुमच्याकडे काही हरकत नाहीये. फक्त वाळूच्या पिंडीची पूजा करा. खूप महत्त्व आहे. पार्थिव लिंग आपण जेव्हा तयार करतो आणि त्याची पूजा करतो त्या पूजेला खूप सारं महत्त्व असतं. शेजारच्या बायका वगैरे हळदी कुंकवाला येत आहेत का बघा. हळदी कुंकवाला बोलवा त्यांना आणि छानपैकी नैवेद्य आरती करा. आता मी आरती करून दाखवली असती पण माझ्या मते व्हिडिओ मग वीस पंचवीस मिनिटाचा होईल. त्यामुळे मी आरती दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की करून दाखवेन हरताळकेची आरती आणि कहाणी. अशा पद्धतीनं तो व्हिडिओ असेल. तर आत्ताच्या भागामध्ये एवढंच होतं किंवा मग सरळ कहाणीमध्ये हरताळकेची आरती दिलेलीच आहे. काहीही गरज नाहीये हे बघा हरताळकेची पूजा म्हणूनच हे पुस्तक आहे ग्रंथ आहे. तर तुम्ही अशा प्रकारे ही सर्व पूजा करू शकता. आता यामध्ये माझ्याकडून <clears throat> एक दोन गोष्टी काय राहिल्या आहेत ते पण सांगते. कारण आम्ही ही पूजा तुम्हाला आधी करून दाखवतो. त्यामुळे आता माझ्याकडे जाणवं नाहीये. जे गणपतीला घालायचं असतं शंकराच्या पिंडीवर घालायचं असतं जाणवं घालायचं असतं. बाकी मी तुम्हाला सांगते गणपती पूजन हे आधी करायचं असतं. जे मी एक दोन मिनिटांना करून दाखवलं. नेहमीप्रमाणे दिव्याची पूजा करायची दिवा प्रज्वलित करायचा गणपती पूजन करायचं आणि मग पिंडी शंकराची पिंडीची पूजा करायची. अशा प्रकारे विधिवत पूजा करा. सगळ्यात आधी चौरंगाच्या खालची जागा पुसून रांगोळी मी काढलेली आहे तीही काढा. नंतर आपली सगळी पूजा झाली की हरताळकेच्या पुढं रंगीत सुंदर रांगोळी काढा. प्रसन्न वाटतं. उदबत्ती धूप दीप लावा घंटी पूजन करा. आता माझी घंटी देवळा मंदिरात आहे मी ती काढली नाही. घंटीची पूजा करा अशा प्रकारे सगळी पूजा करा. ही जी जागा असते आपण जेव्हा पूजेला बसतो ती आधी गोमूत्र शिंपडून गंगाजलानं स्वच्छ करून घ्या. अशा प्रकारे हरताळकेची पूजा प्रत्येक स्त्रियांनी करावी. सौभाग्यवती स्त्रियांनी मुलींनी केली तरी चालते. चांगला वर मिळावा म्हणून अतिशय म्हणजे हे व्रत प्रभावी आहे. सगळ्या स्त्रियांनी केलं तरी चालतं. मी कुठल्याही स्त्रियांना ह्याच्यात वगळणार नाही की आपल्या मुलांसाठी सगळ्या स्त्रिया हे व्रत करू शकतात. तर हे तुम्हाला छोटीशी पूजा मांडणी अगदी साधीशी पूजा मांडणी तुम्हाला नक्की आवडली असेल अशी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.